नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा दिवस मला छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ दे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील लास्ट गुरुवार आणि आज मी उद्यापन करणार आहे. लास्ट गुरुवारी मला काही जमलं नाही, त्यामुळे या गुरुवारी माझं उद्यापन आहे. तर त्यामुळे सकाळी लवकर उठणं झालं. त्यानंतर माझी नित्याची कामं, रुटीन जे काही एडिटिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात त्या करून झाल्या. त्यानंतर मग मी इथे कामांना सुरुवात केलेली आहे. तुम्ही ते जसं बघताय तर दूध गरम करायला ठेवलेलं आहे, चहा ठेवलेला आहे, कारण चहाशिवाय माझ्या दिवसाची सुरुवात अजिबात होत नाही. तर आता इथे जेवणाचं सुद्धा मला आवरायचं आहे, त्याचबरोबर पूजा आहे देवाची, सगळ्याच गोष्टी आहेत आणि उद्यापन जे आहे ते मी सकाळीच करणार आहे, म्हणजे दुपारच्या आतच करायचं आहे उद्यापन, संध्याकाळी मी करणार नाही आहे. त्यामुळे सकाळीच सगळं आवरायचं आहे मला. तर इथे चहा गरम झालेला आहे, दूधसुद्धा झालेलं आहे गरम गरम. तर आता चहा वगैरे पिऊन घेते आणि त्यानंतर मग जेवणाला वगैरे सुरुवात करते. तर इथे मी ह्यांना चपात्या गरम करून देत आहे नाश्त्यासाठी आणि माझा तर आज उपवास आहे, त्यामुळे माझा नाश्ता नाही आहे. तर यांना मी जे बटर आहे तर ते लावलेलं आहे आणि थोडीशी साखर टाकून रोल करून दिलेला आहे. त्यांना अशा प्रकारच्या चपात्या फार आवडतात, त्यामुळे तशा प्रकारे मी नाश्ता देते कधी कधी. आणि मोस्टली आमचा चपात्यांचाच नाश्ता असतो सकाळी, कारण त्यांनासुद्धा सवय आहे. तर त्यानंतर मग चहा वगैरे झाला, मी त्यानंतर जेवणाला सुरुवात केलेली आहे. आणि जेवणामध्ये आज वालाची भाजी बनवलेली आहे मी, म्हणजे बनवणार आहे भाजी. तर ती भाजी बनवत आहे, त्याचबरोबर डाळ फोडणीला टाकलेली आहे, भात आहे आणि चपात्यासुद्धा करणार आहे. त्यानंतर मग मी ते माझं आवरून साडी वगैरे नेसून तयार वगैरे होऊन व्यवस्थित असं त्यानंतर देवाची पूजा करायला घेतलेली आहे. घट जो आहे तो मांडून घेतलेला आहे. त्यानंतर पोथी वाचायला घेतलेली आहे आणि पोथी वाचून झाल्यानंतर मग आरती वगैरे या सगळ्या गोष्टी करणार आहे आणि त्यानंतर मग बायकांना जे काय आहे ते बोलवणार आहे. तर इथे जेवण वगैरे आवरल्यानंतर प्रज्ञेचं आवरून दिलं त्याला, कारण त्याला स्कूललासुद्धा जायचं होतं, त्यामुळे त्याचं पहिलं आवरलं. त्यानंतर मी पोथी वाचायला बसले इथे, जसं की तुम्ही इथे बघताय. आणि शेवटचं गुरुवार आहे, त्यामुळे थोडासा वेळ लागणार होता पूजेला सगळ्या गोष्टींना. त्यानंतर चाळीतल्या ज्या बायका आहेत त्यांना मी बोलवलं. तर खूप जास्त मी काही शूट केलं नाही, कारण सगळ्याच कम्फर्टेबल नसतात, त्यामुळे ज्या कम्फर्टेबल होतात तर त्यांना विचारून फक्त शूट केलं. तर इथे बघताय तुम्ही, अशा तर खूप बायका येऊन गेल्या चाळीमध्ये. जवळजवळ 35-40 बायका येतात माझ्याकडे, दरवर्षी येतात, कारण चाळ मोठी आहे. तसं तर बघायला गेलं तर अख्खी चाळ ओळखीची आहे, परंतु त्यातल्या त्यात मी ज्या अगदीच खूप जवळच्या आणि ओळखीच्या आहेत तर त्यांना बोलवते आणि त्यांच्यासोबत त्यांच्या ओळखीच्या बायकासुद्धा येतात. म्हणजे जसं की एका मैत्रिणीची दुसरी मैत्रीण वगैरे अशा बायकासुद्धा स्वतःहून येतात, बोलवायचीही गरज लागत नाही. त्यामुळे मी खूप जास्तच फळं वगैरे म्हणजे जे काही गोष्टी असतील वाणामध्ये देणाऱ्या तर त्या जास्तच आणते मी. तर इथे वाण वगैरे सुद्धा दिलेलं. आणि यावर्षी जसं की मी हळदी कुंकू संक्रांतीला करते, तर यावर्षी मी हळदी कुंकू जो आहे तो संक्रांतीला करणार नाही आहे. त्याचमुळे याच दिवशी मी म्हणजे आजच्याच दिवशी उद्यापनाच्या दिवशी सगळ्यांना वाणसुद्धा दिलेला आहे, जे काही संक्रांतीला मला वाण द्यायचं आहे.
सो पूजा वगैरे झाली माझी, त्यानंतर नैवेद्यसुद्धा दाखवला, खीर बनवलं नैवेद्यामध्ये. आणि लेडीज आहेत त्यासुद्धा आल्या होत्या, बायका आल्या होत्या, त्यांना सुवासनी बायकांना पूजून घेतलं. मुली काही इतक्या भेटल्या नाहीत कारण आज स्कूल होतं मुलींचं, त्यामुळे काय दोघीच मुली भेटल्या, नाही तीन मुली भेटल्या मला. तर बाकीच्या ज्या आल्या तर मुली संध्याकाळी पूजेनच मी. आणि आमच्या फॅमिलीमधल्या लेडीज ज्या आहेत त्यासुद्धा संध्याकाळी येतील, कारण तर दिवसाचा कोणाला टाईम नसतो, वेळ नसतो, त्यामुळे मग ते शक्य होतं. आणि इथल्या आमच्या बाजूच्या गल्लीमधल्या ज्या बायका आहेत त्यासुद्धा राहिलेल्या आहेत, तर त्यासुद्धा संध्याकाळी येतील, कारण सगळ्या बिझी असतात, सकाळचं स्कूल मुलांचं वगैरे सगळी घाई असते. तर त्यामुळे जितक्या आल्या तितक्या मी बायका पूजल्या. जवळजवळ तरी पण नाही म्हणाला तरी 20-25 बायकांना मी पूजलं आज. आणि मुली पण झाल्या 3 एक. आणि वाण जे आहे ते तुम्हाला दाखवणार, तर वाण काय आणलं ते सुद्धा दाखवते. तर असे हळदी कुंकाचे करंडे आणले मी वाणामध्ये, वेगवेगळे डिझाईन आहे, 4-5 डिझाईनचे आहेत वेगवेगळे. आणि हेच दिले सगळ्यांना मी यावर्षी. आणि त्याचं रिझन होतं की सगळ्यांना दिलं म्हणजे मी देत नाही दरवर्षी वाण. कुंकू मी करते संक्रांतीला, तर ते मी यावर्षी करणार नाही आहे. जसं मी आधी सांगितलं होतं की मी करेन, बट मग नंतर विचार केला मी की लोलोचंसुद्धा बोरनानसुद्धा करायचं आहे. तर मग काय होतं ना, बोरनान करायच्या वेळेला मुलांचं कार्यक्रम असताना जर लेडीजसुद्धा आहे ना सगळ्यात, तर सगळा थोडासा गोंधळ होतो. त्यामुळे म्हटलं ठीक आहे, आपण बोरनान संक्रांतीच्या दिवशी करू लोलोचं. आणि बायकांचं जे हळदी कुंकू वगैरे होतं तर ते मी आत्ता ह्या उद्यापनामध्येच केलं. त्यामुळे वाण इतके सारे आणले आणि जवळजवळ 3 डझन वाण आणलेले आहेत. त्यातले बऱ्यापैकी बायकांना देऊन झालेले आहेत. आता जे काय असेल बाकी संध्याकाळी लेडीज येतील तर त्यांनासुद्धा देईन. तर चला आता सगळं आवरते, फ्रेश होते आणि मग संध्याकाळी डायरेक्ट जेव्हा हळदी कुंकू चालू करेन तेव्हाच मग ब्लॉग कंटिन्यू करेन. सो जस्ट रेडी झालेली आहे आणि आता बायकांनासुद्धा बोलवणार आहे आणि पूजा करून घेणार आहे. आणि सकाळी जी साडी घातली होती तर त्याच्यामध्ये खूप गरम होत होतं, प्रचंड गरम होत होतं, त्यामुळे मग ही दुसरी आता घातलेली आहे. तर आता बायकांना वगैरे बोलवते, पूजून घेते आणि त्यानंतर मग आपला जो ब्लॉग आहे आजचा तो एंड होईल. तर चला पटकन बायकांना बोलवून आणते. चहा घेता का थोडासा? चहा? त्यानंतर संध्याकाळीसुद्धा बऱ्याच बायका आल्या. आमच्या फॅमिलीमधल्या ज्या होत्या त्या खूप उशीर आल्या, त्यामुळे मी काही शूट वगैरे केलं नाही, कारण तोपर्यंत मी ब्लॉग जो आहे तो एंड केला होता. आणि बाकीच्या ज्या काही बायका आल्या तेव्हा तर मला ॲक्च्युली लक्षातच राहिलं नाही, कारण इतकी एकत्र बायका आल्या की मला पटकन आठवणही राहिली नाही शूट करण्यासाठी. तर या बाजूच्या काकी आहेत तर त्या आल्या त्यानंतर, म्हणजे त्या एकट्या आल्या होत्या, त्यामुळे थोडंसं शूट केलं मी. तर अशा प्रकारे उद्यापन झालं माझं. सो सगळं आवरलं माझं आणि इथं बघा लोलाची मस्ती चालली आहे, दादाला मारतोय. आणि हे जे आहेत ते रिव्हिजन घेतात प्रज्ञाचं, एक्झाम आहे त्याची उद्या, म्हणजे लास्ट पेपर आहे त्याचा EVSचा, तर त्याचं रिव्हिजन घेतात. आणि सगळं पूजेचं वगैरे माझं आवरलं, उद्यापन सगळं आवरून सुद्धा ठेवलं मी.
सो चला मग आजचा जो ब्लॉग आहे तो मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल आणि जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मग पुन्हा एकदा छानसा ब्लॉग घेऊन तुमच्यासमोर हजर राहते. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा. Bye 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 bye.